नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव रोहित शांतीलाल जारवाळ, राहणार वडझडी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हा माझा मोसंबीचा बाग आहे. 1050ची लागवड आहे 5.5 एकरामध्ये. याची लागवड तारीख आहे 2 जुलै 2020. व्हिडिओ बनण्याचा उद्देश माझा हाच की ही बाग अत्यंत खराब झाली. अगदी 3 महिन्यापूर्वी जर बाग बघितली असती तुम्ही तर कोणाला यकीन होणार नाही का तीच बाग 3 महिन्या अगोदरची ही बाग आहे का सध्याची कंडिशन आहे. हे झालं कसं? हे शक्य फक्त धुमाळ सराच्या मार्गदर्शनामुळं झालं. असंच मी आंब्या माल फोडाच्या टायमाला एका कंपनीच्या एम्प्लॉयच्या मागं पडलो. 1 लाख रुपये अंदर आलो. माल तर काय फुटला नाही, पण झाड अत्यंत काडीवर आणि पिवळसर झाली. मग शेवट पर्याय बघता मुलाखत झाली धुमाळ सराची. धुमाळ सर आणि आमचं रिलेशन 2021पासून आहे. तेव्हा पण रिझल्ट आलते मला, पण अत्यंत एका एम्प्लॉयच्या मागं लागून थोडं कंपनीच्या याच्यामुळं कंपनीमध्ये मी 1 लाख रुपयाचे औषध, खतं सगळे टाकले, पण 1 टक्काही मला रिझल्ट आली नाही. बाग अत्यंत खराब झाली. पण आजची कंडिशन अशी आहे, फक्त चार, शेतकरी मित्रांनो, फक्त 4 मायक्रॉनचे डोस गेलेले आहे 3 महिन्यात. जास्त काही गेलेली नाही माझ्याकडून. 4 मायक्रॉन डोस आणि B3चं एकच डोस गेलेलं आहे. पण बाग जर आजच्या कंडिशनला बघितली तो आम्हाला खुद यकीन न होय ना का ही बाग 3 महिन्या अगोदरची बाग आहे का आमची. अशी बाग आता ही झालेली आहे. अजून याला 4 वर्ष पूर्ण झालेली नाही. 2 जुलै 2024ला याला 4 महिने 4 वर्ष पूर्ण होतात. आणि तुम्ही बाग बघू शकता, जवळजवळ एका वर्षात ही बाग मिळणार आहे. पण व्हिडिओ जर पाहिला असून तुम्ही मागं तर 3 महिन्या अगोदरचे व्हिडिओ पहा आणि पहा का बाग अत्यंत काडीवर आणि पिवळसर. या झाडामध्ये आमचं कोणाचंही मन लागत नव्हतं. असं नाही का एकही झाड, एकच झाडाचे आम्ही व्हिडिओ काढतोय आणि अख्खा बाग असं झालं आहे ना बघण्यासारखा का खूप छान बाग असं बनवून दिलेलं आहे आम्हाला फक्त धुमाळ सराच्या मार्गदर्शनामुळं.